हा फ्रेंड्स, बघा, आता स्वप्नीलने बारामतीवरून चायपत्ती बोलावली. दोन पॉकेट आलेले आहेत. बघा, ॲड्रेस आमचा आहे हा आणि हा आलेला आहे बारामतीवरून चायपत्ती. आता पाहू त्या चायपत्तीचं कसं काय काय प्रोसिजर आहे. तर आत्ताच आलेला आहे हा. चला, स्वप्नीलने बघा हे आणले, 70 रुपयाचे झालेले म्हणते. खूप महाग झालेले आहेत आता. आजचा दिवस आहे, उद्या तर त्याला कोणी, परवा तर त्याला कोणी फ्रीमध्येच मिळून जातात मग. पण आता यावेळेस त्याने 70 रुपयाचे आणले. चला, बैलाची जोडी पण आणली आहे आमच्याकडे. आज खान शेकणी आहे. रुहीचा बैल पण काढायचा राहिला आता. रुहीचा बैल लाकडाचा आहे, काढावं लागेल आता, कारण ती सकाळीच म्हणत होती की सुरत कशी रडत आहे, झोपेतून उठवलं होतं. तर किती वेळपर्यंत झोपते तू? रडून राहिली mad. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहेत रात्रीचे 8. रुही आता म्हणत होती की मला साडी घेऊन पाहिजे, उद्या घालायसाठी साडी घेऊन दे म्हणाली. तर माझ्या पायामुळं काही जाणं जमलं नाही. तर प्रांजू, रुही आणि गुड्डी बाजूला राहते, हे तिघे तिघे गेले आहेत रुहीसाठी साडी घ्यायला. आता माहीत पडते, रुही घालतच नाही साडी, लुगडं असे काही फॅन्सी आयटम तिला आवडतच नाही. फक्त सिम्पलचे टी शर्ट्स आणि जीन्स वगैरेच आवडते. पण आता गेले आहे प्रांजू आणि गुड्डी आणि रुही पण. आता माहीत पडते काय आणते. तर घालतच नाही, तिला फॅन्सी कपडे मुद्दाम आवडत नाही. चला, आता पाहूया काय आणतात तर.